नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता एकादशी आलेली आहे, तर प्रत्येक घरामध्ये उपवासाचे नवीन नवीन पदार्थ बनवले जातात. तर आज मी तुम्हाला उपवासाचा एक असा पदार्थ बनवून दाखवणार आहे, कदाचित तुम्ही बघितला असाल किंवा खाल्ला असाल. तुम्ही उपवासाचे गोड पदार्थ बनवले असणार, म्हणजेच की साबुदाण्याची खीर बनवली असणार किंवा आणखीन काही साबुदाण्याचे पदार्थ बनवले असतील. पण मी तुम्हाला आज साबुदाण्याचा रसगुल्ला बनवून दाखवणार आहे. चवीला इतका भन्नाट लागतो, तुम्ही एरवी कधीही हा रसगुल्ला बनवू शकता, लहानच काय मोठे सुद्धा आवडीने खातील. तर आपल्याला ही रेसिपी बनवण्यासाठी मोठे साबुदाणे नाही पाहिजे, आपल्याला झटपट साबुदाणे पाहिजेत, म्हणजे एकदम लहानवाले मिळतात ना ते साबुदाणे पाहिजेत. ह्याला मोती साबुदाणा सुद्धा बोलतात आणि झटपट साबुदाणा सुद्धा बोलतात. आता झटपट का बोलतात ते मी तुम्हाला सांगतो. अगोदर ह्याचं माप मी सांगतो. हे साबुदाणे मी 250 ग्राम घेतलेले आहेत, म्हणजेच की पाव किलो साबुदाणा घेतलेले आहेत. मोठ्याशा भांड्यामध्ये हे साबुदाणा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तुम्ही मोठे सुद्धा वापरू शकता, मी इथे लहान का वापरत आहे, ह्याला झटपट बोलतात कारण की हे झटपट पाण्यामध्ये भिजले जातात. आता अगोदर आपल्याला ह्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. 1 ते 2 वेळा चांगल्या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आणि स्वच्छ धुण्या अगोदर ह्याला एकदा निवडून घ्या. ह्याच्यामध्ये बारीक बारीक पांढरे खडे असतात, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि मगच ह्याला आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवायचे आहे आणि ह्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. या साबुदाण्याला स्वच्छ मी धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये पाणी किती टाकायचं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. हे साबुदाणा लवकर भिजून नरम होतात, ह्यासाठी आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही. जास्त पाणी टाकलं की हे चिकट होतात, म्हणून ज्या वाटीने मी साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी ह्याच्यामध्ये पाणी टाकत आहे आणि चांगल्या प्रकारे असं पाण्यामध्ये एकजीव करायचं आहे. आता तुम्ही मोठे साबुदाणा घेतला तर त्याला रात्रभर भिजवावं लागेल, नाहीतर 5 तास तरी तुम्हाला भिजवावंच लागेल, तेव्हाच ते चांगल्या प्रकारे फुलतात आणि नरम होतात. पण हे झटपट साबुदाणे असे नाही आहेत, ह्याला फक्त तुम्ही 15 ते 20 मिनिटापर्यंतच भिजवू शकता, त्यापेक्षा जास्त भिजवायचं नाही. आता याला मी 15 ते 20 मिनिटं झाकण लावून ठेवतो, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे भिजतील. 15 ते 16 मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि मी तुम्हाला दाखवतो. पाहू शकता अजिबात चिकट झालेले नाहीत आणि परफेक्ट नरम झालेले आहेत. असा हाताने मॅश होत आहेत, हे पहा, हाताने परफेक्ट मॅश होत आहेत आणि चिकट तर जरा सुद्धा होणार नाहीत हे झटपट साबुदाणा. आता याला काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा साबुदाणा पूर्ण काढून घ्यायचा आहे. आता ह्यासोबतच आपल्याला ज्या वाटीने आपण साबुदाणा मोजून घेतला होता त्याच वाटीने पाव वाटी आपल्याला पिठी साखर वापरायची आहे. आणि ह्यासोबतच 2 ते 3 चमचे आपल्याला दुधाची पावडर वापरायची आहे. दुधाची पावडर वापरल्याने साबुदाण्याला बाइंडिंग चांगली येते, शिवाय चव सुद्धा चांगली येते, म्हणून इथे आपल्याला 2 ते 3 चमचे दुधाची पावडर वापरायची आहे. उपवासाला दुधाची पावडर चालते, तुम्ही उपवासाला दुधाची पावडर खात नसाल तर ह्याला तुम्ही स्किप करू शकता. आता काय करायचं, साबुदाण्याला जितकं शक्य असेल तितकं आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. साबुदाणा वाटून झाला की ह्याला आपल्याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे.
तर मंडळी, ह्या साबुदाण्याला बाइंडिंग येणं फार महत्त्वाचं आहे. कधी कधी काय होतं, साखरेला पाणी सुटतं, आपण जास्त वेळ मिक्सर फिरवलं की हे एकदम पातळ होतं, म्हणजे हे मिश्रण एकदम पातळ होणार आणि ह्याला बाइंडिंग येणार नाही. किंवा आपल्या हातातून पाणी जास्त पडलं असेल, म्हणजे साबुदाण्यामधलं एक्स्ट्रा पाणी मिक्सरच्या भांड्यात पडलं तर हे मिश्रण पातळ होणार. त्यासाठी बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला इथे साबुदाण्याची पावडर वापरायची आहे. आता हे पावडर बनवण्यासाठी कोणताही साबुदाणा तुम्ही वापरू शकता, कच्चाच वापरायचा आहे. मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचा आहे, शक्य असेल तितकं बारीक करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पावडर मिक्स करून ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आपण जसं पीठ मळतो ना तसंच मळून घ्यायचं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी आपल्याला ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मध्यम टाईपमध्ये कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणून थोडं थोडं ह्याच्यामध्ये साबुदाण्याची पावडर मिक्स करून चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं चिटकत असेल हे साबुदाणा तर थोडंसं तुम्ही तेल वापरू शकता. तर मंडळी, आपण पाहू शकता मस्तपैकी असं साबुदाण्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि एकदम मस्त अशी बाइंडिंग आलेली आहे, ना जास्त घट्ट झालेला आहे ना जास्त सैल झालेला आहे. साबुदाण्याचं पावडर मिक्स केलं की परफेक्ट बाइंडिंग येते याला. आता काय करायचं, आपल्याला याला भिजत ठेवायचं नाही, याला डायरेक्ट आपल्याला गोळे बनवायला घ्यायचे आहेत. लहान लहान लिंबा एवढे आपल्याला गोळे बनवायचे आहेत, म्हणजे रसगुल्ल्यासारखे आपल्याला एकदम गोल गोल गोळे बनवायचे आहेत. पाहू शकता मंडळी, असे एकदम गोलाकार गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये ठेवत जायचे आहे. अगोदर आपल्याला संपूर्ण असे गोळे तयार करून घ्यायचे आहे. तर मंडळी पाहू शकता आपण साबुदाण्याचे रसगुल्ले असं प्लेट भरून तयार करून घ्यायचे आहे. आता याच्या पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी, इथे रसगुल्ले बनवण्यासाठी मी इथे कढाई घेतलेली आहे आणि ह्या कढाईमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी का टाकायचं आहे, जेव्हा आपण दूध टाकेल तर दूध तळाशी चिटकायला नाही पाहिजे. इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे, फुल फॅट दूध आहे आणि फुल फॅटच घ्यायचं आहे तुम्हाला, कारण की हे रसगुल्ले बनवण्यासाठी फुल फॅटच दूध लागणार आहे, तरच चव येईल रसगुल्ल्याला. आता काय करायचं, गॅसला एकदम मंद आचेवर करायचं आहे आणि अगोदर आपल्याला एक उकळी येण्याची वाट पाहायची आहे. तर मंडळी आपण पाहू शकता 2 ते 3 मिनिटांनंतर दुधाला मस्त अशी उकळी आलेली आहे अशी आणि वरून अशी साय जमलेली आहे. आता ही साय दुधामध्येच मिक्स करायची आहे आणि जवळपास आपल्याला 10 मिनिटांपर्यंत या दुधाला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचं आहे. चमचा ढवळून, चमचा ढवळायचं बंद करायचं नाही. असं एक कडेला साई आली असेल ना, ती सुद्धा आपल्याला दुधामध्ये एकजीव करत जायचं आहे. असं 10 मिनिटांपर्यंत ढवळून घेतलं आणि दुधाला चांगल्या प्रकारे एकजीव करत राहिलं तर दुधाला मस्तपैकी ह्याच्यामध्ये घट्टपणा येतो आणि गॅसला आपल्याला मंद आचेवरच ठेवायचं आहे. अजिबात ह्याला फास्ट करायचं नाही किंवा मध्यम आचेवर करायचं नाही. तर मंडळी जवळपास 8 ते 10 मिनिटं झालेली आहे. दुधाला घट्टपणाही आलेला आहे आणि दूध आटल्यानंतर थोडंसं कमी झालेलं आहे. आता ह्यावेळेस इथे आपल्याला दुधाची पावडर वापरायची आहे, पण दुधाची पावडर आपल्याला अर्ध्या वाटी दुधामध्येच मिक्स करून वापरायची आहे. अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे आपल्याला दुधाची पावडर मिक्स करायचं आहे. असं केल्याने काय होतात, दुधाच्या पावडरच्या गाठी बनत नाही आणि ह्या रसगुल्ल्याला चव चांगली येते, म्हणून आपल्याला दुधाची पावडर मिक्स करायची आहे. आणखीन 5 मिनिटं आपल्याला ह्याच्यामध्ये चमचा चालून ह्याला शिजवून घ्यायचा आहे. जितका जास्त घट्टपणा येणार तितकी ही रेसिपी खायला एकदम चवदार होणार. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आणि तुम्ही ही रेसिपी बनवलात किंवा तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
तर मंडळी 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आणि दुधाचं प्रमाण पाहू शकता आणखीन कमी झालेलं आहे आणि मस्तपैकी ह्याच्यामध्ये घट्टपणा आलेला आहे. मला गाईचं फुल फॅट क्रीम दूध भेटलेलं आहे. तुम्ही शक्यतो म्हशीचंच फुल फॅट क्रीम दूध वापरायचं आहे. म्हशीच्या दुधाने तुम्हाला जास्त शिजवत बसवावं लागणार नाही. मी इथे गाईचं दूध वापरल्यामुळे गाईचं दूध थोडंसं पातळ असतं, त्यामुळे मला थोडासा जास्त वेळ लागला हे दूध शिजवताना, 20 मिनिटं लागली. तुम्हाला थोडा कमी वेळ लागेल म्हशीचं दूध असेल तर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला फ्लेवर चांगला येण्यासाठी पाव चमचा वेलची पावडर वापरायची आहे किंवा अख्खी वेलची थोडीशी तोडून टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडेसे बदाम आणि थोडेसे काजू बारीक कापून टाकायचे आहे आणि पुन्हा याला चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आणि सोबतच आपल्याला इथे साखर सुद्धा वापरायची आहे. साखर इथे मी अर्धी वाटी वापरत आहे. तुम्ही गोड जास्त खात असाल तर ह्यापेक्षा साखर जास्त वापरू शकता. वजनी प्रमाणामध्ये 50 ते 60 ग्राम साखर आहे आणि चांगल्या प्रकारे साखर विरघळेपर्यंत आपल्याला चमचा चालवून घ्यायचा आहे. आणि ही साईडची साय आहे ना, ह्याला असं खरडून काढायचं आहे आणि दुधामध्ये मिक्स करायचं आहे, जेणेकरून दूध चांगल्या प्रकारे आणखीन घट्ट होईल आणि चवीला ही रेसिपी आणखीन चविष्ट होईल. मंडळी चांगल्या प्रकारे ह्याच्यामध्ये साखर विरघळलेली आहे. आणि हो मंडळी, ड्रायफ्रूट पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आणि ह्या दुधाला जास्त घट्टपणा येऊ द्यायचा नाही. जास्त घट्टपणा जर आला तर ही संपूर्णपणे खीर होणार, मग त्यापेक्षा आपल्याला मध्यम टाईपमध्ये झाला घट्टपणा येऊ द्यायचा आहे. आता इथे यावेळेस आपल्याला बनवून ठेवलेले रसगुल्ले एक एक करून ह्या दुधात सोडायचे आहेत आणि ह्याला चांगल्या प्रकारे असं ढवळून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटापर्यंत या दुधामध्ये ह्या रसगुल्ल्याला शिजू द्यायचं आहे. म्हणजे ह्याला लवचिकपणा आला की समजून जायचं की रसगुल्ल्याची रेसिपी पूर्णपणे तयार झालेली आहे. झाकण नाही लावायचं, मध्ये मध्ये चमचा ढवळत जावा, नाहीतर दुधाला उत्तू येईल आणि दूध पूर्ण सांडून जाईल, म्हणून मध्ये मध्ये आपल्याला चमचा चालवत राहायचा आहे. तर मंडळी जवळपास 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही वाटलंच तर 10 ते 12 मिनिटापर्यंत पण शिजवू शकता. जितक्या चांगल्या प्रकारे हे रसगुल्ले शिजणार तितकंच ह्याचं क्रीमी टेक्स्चर येणार आणि परफेक्ट हे रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर एक शेवटची कृती बाकी आहे. फक्त ह्याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ टाकायचं आहे. चिमूटभर मीठ टाकून ह्याला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ टाकलं की चव बॅलन्स राहते आणि चवीला आणखीनच भन्नाट होतात, म्हणून चिमूटभर मीठ टाकणं फारच गरजेचं आहे. असं चांगल्या प्रकारे ढवळून घेतलं की संपूर्ण रसगुल्ल्याची रेसिपी तयार झाली आहे. म्हणजेच की उपवासाचे रसगुल्ले तयार झालेले आहेत. आता पूर्णपणे आपण ह्याला थंड करून घेऊया. प्रत्येक घरामध्ये साबुदाण्याची खीर बनते उपवासाला, पण एकदा असा साबुदाण्याचा रसगुल्ला बनवून पहा. खरंच मंडळी इतकी भारी चव आहे, बघता क्षणी तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगतो. आणि इतके मौसूद झालेले आहेत आणि इतके लवचिक झालेले आहेत, हुबेहूब ओरिजिनल रसगुल्ला असतो ना तसेच झालेले आहेत. आता वरून गार्निशिंगसाठी आपल्याला थोडेसे असं पिस्ता टाकायचे आहे, थोडेसेच बरं का, दिसायला एकदम चांगलं दिसेल. आणि एक रसगुल्ला मी तुम्हाला दाखवतो, पाहू शकता मंडळी, एकदम स्पंजी झालेले आहेत आणि क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. असा क्रीमी टेक्स्चरचा रसगुल्ला एकदा बनवून पहा, लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडेल. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर मंडळी अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.